हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. तर आणखी एक रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे जे आंध्रामध्ये खूप फेमस आहे, ते आहेत पुनगुलु. त्याची मी रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. चला तर आता साहित्य दाखवते तुम्हाला. तर मी इथे घेतलेला आहे पाव किलो दही आणि इथे घेतलेला आहे अर्धा किलो मैदा. तर आपल्याला दह्यामध्ये मैदा मिक्स करायचा आहे. तर आता आपण दह्याला छान फेटून घेऊया. तर इथे मी छान फेटून घेतलं आहे, जे गाठी राहणार नाहीत त्याच्या. तर याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया आणि परत फेटून घेऊया. तर आपण एक चम्मच, तर इथे मी एक चम्मच मीठ घातला आहे, त्यालाही मिक्स करून घेऊया. आता आपण घालूया मैदा. हे पण थोडं थोडं घालून मिक्स करून घेऊया व्यवस्थित. परत त्याच्यात पाणी घालूया. आणि मिक्स करूया. म्हणजे याच्या गाठी होऊ नये असं आपल्याला मिक्स करायचं आहे, गाठी पडू नये याच्या. तर छान मिक्स करते. आता हे पण पीठ घालूया आपण. थोडंसं पाणी घालून घेऊया परत.
आता परत हे राहिलेलं पीठ पण टाकून घेऊया आपण आणि छान मिक्स करूया. तर हे बघा, इथं मी छान मिक्स करून घेतलं आहे. असं पाहिजे आपल्याला पीठ, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. तर इथे मी एक पातेलभर पाणी घेतलं होतं, तर त्यातलं थोडंसं उरलेलं आहे. तर एवढं असं पीठ पाहिजे आपल्याला बोंडे टाकण्यासाठी, म्हणजे पुनगुल करण्यासाठी. तर आता हे पीठ आपण एक 6 तास भिजत ठेवूया, मग नंतर याचे पुनगुल बनवून दाखवते मी तुम्हाला. साठी इथे मी घेतलेले आहे 1 चम्मच मेथ्या, कढईमध्ये 1 चम्मच जिरे घेतलेत, 2 चम्मच उडदाची डाळ आणि 2 चम्मच चण्याची डाळ घेतली. आता आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे 1 पळी तेल घातलेलं आहे. आता हे छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर इथे मी घातलेले आहेत लाल मिरच्या, अख्ख्या लाल मिरच्या घातल्यात आणि अद्रक घातलेली आहे, कढीपत्ता. आता हे आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तर इथे घालायचं आहे लसण, 6 पाकळ्या मी लसण घेतला आहे. आता हे पण भाजून घेऊया आपण. आणि इथे एक कांदा टाकला आहे आता मी कापून. आता हे पूर्ण आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे.
हे बघा, इथं आपलं छान सगळं भाजलं आहे. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण हे वाटून घेऊया. तर इथे आता आपण हे बघा गूळ घेतला आहे, ते गूळ टाकते आता याच्यामध्ये. आणि मी इथे भिजवलेली आहे चिंच, हे चिंच पण आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि थोडंसं पाणी आता आपण हे वाटून घेऊया. इथे आपली जी झालेली आहे चटणी तयार. तर इथे हे बघा भोंड्याचं पीठ छान आपलं मुरलं आहे. तर मी याच्यामध्ये घातलेला आहे थोडासा खायचा सोडा आणि हे जिरे आणि थोडंसं मीठ चवीपुरतं. आता हे मिक्स करून घेतले. चला तर आता आपण बोंडे टाकून घेऊया. तर इथे मी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे तापत, तर तेल झालेलं आहे गरम. तर आपण सोडूया छोटे छोटे पुनगुल.
तर आता हे छान पलटून घेऊया एक साईड. एकदम मस्त. आता याला छान थोडं गोल्डन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपले बोंडे एकदम मस्त झालेले आहेत रेडी. तर हे बघा, इथे झालेली आहे आपली चटणी आणि पुनगुलु तयार. तर कमेंट्समध्ये सांगा कसे झाले आहेत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला, हो फेसबुकवरही फॉलो करायला विसरू नका.